नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे गुळापासून पुरणपोळी. तर मंडळी, ही पुरणपोळी बनवत असताना आपण मैद्याचा वापर केलेला नाही, तर फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यामुळे ही पुरणपोळी जी आहे मस्त मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी बनलेली आहे. तसेच अगदी संपेपर्यंत मऊ लुसलुशीत राहते. आणि तुम्ही इथे बघू शकता की मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर मंडळी, लाटताना सुद्धा अजिबात त्रास होत नाही किंवा कुठेही फाटत नाही, एकसारखी छान अशी लाटली जाते. तर अशी छान रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी अशा भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत की ज्यामुळे तुमची पुरणपोळी एकदम छान होईल. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की आपण पुरणपोळीसाठी जे पुरण बनवलं जातं त्यासाठी आपण इथे चणाडाळ वापरतोय. तर मी सुरुवातीला 1.5 वाटी चणाडाळ घेतलेली आहे आणि ही डाळ घेत असताना व्यवस्थित नीटवाट करून घ्यायची आहे. एखाद्या डाळीला जर का टरफल असेल तर ते काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ आपण एक 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. आणि यानंतर इथे आपण एका कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी गरम झाल्यानंतर आपण यामध्ये ही डाळ सर्व घालायची आहे. तर इथे पाणी घालत असताना आपण दुप्पट पाणी घालायचं आहे, कारण जर का तुम्हाला याची कटाची आमटी करायची असेल तर आपल्याला जास्त पाण्याची गरज लागते, त्यामुळे पाणी जरा जास्त घालायचं आहे. आणि आता या गरम पाण्यामध्ये आपण सर्व डाळ घालून घेऊया. आता यामध्ये डाळ एकदम छान मऊ शिजावी म्हणून आपण 1 चमचा तेल घातलेला आहे. आता यानंतर कुकरला झाकण लावायचं आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर मी साधारण एक 8 ते 9 चपाती होतील एवढा आपण कणकेचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की ज्या पाण्याने आपण कणिक मळणार आहे त्या पाण्यामध्ये मी थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे. आता ही हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि सुरुवातीला याच पाण्याने पूर्ण कणिक मळून घ्यायची आणि जर का गरज भासलं तर नंतर तुम्ही साधं पाणीसुद्धा घेऊ शकता आणि त्यांनी कणिक मळू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी नेहमीप्रमाणेच कणिक मळायला घेतलेली आहे आणि अगदी सुरुवातीला थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला वापरायचं आहे, एकदम पाणी वापरायचं नाही. इथे तुम्ही बघू शकता की कणिक मळून तयार झालेले आहे. तर आपण चपातीपेक्षा थोडीशी जास्त मऊ कणिक इथे मळलेले आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालायचं आहे तेल. तर मी इथे 2 चमचा तेल घातलेलं आहे आणि हे तेल पूर्ण या कणिकमध्ये व्यवस्थित मुरेपर्यंत दाबून दाबून कणिक मळायचे आहे आणि एकदम मऊ करायचे आहे. साधारण एक 5 ते 7 मिनिट मी छान अशी कणिक दाबून दाबून व्यवस्थित मळून घेतलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की पूर्णपणे तेल छान असं मुरलेलं आहे. तर आता यानंतर छान असा गोळा तयार करायचा आहे आणि यावरती आपण तेल लावायचं आहे आणि ही कणिक जी आहे ती व्यवस्थित झाकून ठेवायची आहे. साधारण आपल्याला कमीत कमी अर्धा तास मुरवायचे आहे आणि जास्तीत जास्त आपण 2 तास ही कणिक अशीच ठेवू शकतो. आणि यानंतर आपली कणिक पुरणपोळीसाठी तयार झालेली आहे.
कणिक छान मळून होईपर्यंत आपला कुकर पण तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की डाळ एकदम मऊ शिजलेली आहे आणि अशी छान मऊ शिजवून घ्यायची आहे, अजिबात दाणेदार ठेवायची नाही. डाळ छान मऊ शिजल्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण वेगळं करून घ्यायचं आहे आणि डाळ छान निथळून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित नितळल्यानंतर आपण पुन्हा कुकरमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे आणि छान मऊ शिजलेली डाळ थोडीशी घाटूनसुद्धा घ्यायची आणि ही व्यवस्थित घाटून झाल्यानंतर यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की गुळाचं प्रमाण मी हे पूर्ण गच्च वाटी भरून घेतलेलं आहे. जसं 1 किलो जेव्हा आपण डाळ घेतो तेव्हा त्यासाठी 0.75 किलो असा गूळ वापरायचा आहे. त्यामुळे मी 1.25 वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी मी 1 वाटी फक्त गूळ वापरलेला आहे. गूळ या डाळीमध्ये छान असा मिक्स केला आणि पुन्हा हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे आणि छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ पूर्णपणे एकजीव झाली पाहिजे. तर मंडळी, सुरुवातीला गूळ आणि डाळ मिक्स झाल्यानंतर थोडंसं पुरणाला पाणी सुटतं, पण आपण जेव्हा सतत हलवत ते शिजवतो तेव्हा ते पाणी आटून जातं आणि आपल्याला मस्त मऊसूत असं पुरण तयार होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता की पुरणाला सुटलेलं पाणी छान असं आटायला लागलेलं आहे. आणि मंडळी, तुम्ही असं अधूनमधून पुरणला थोडासा हात लावून सुद्धा बघू शकता की पुरण तयार झालेलं आहे की नाही. अशा प्रकारे जर का पुरण हाताला चिकटलं तर पुरण तयार झालेलं नाही आणि जर का पुरण हाताला चिकटलं नाही तर आपलं पुरण छान असं तयार झालेलं आहे असं समजायचं. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की पळीवरून अजिबात पुरण खाली पडत नाही, याचा अर्थ आपलं पुरण मस्त असं आपल्याला जसं हवं आहे तसं तयार झालेलं आहे. आता या पुरणाला आपण अजून एकदा एका चाळणीवरून व्यवस्थित गाळून घेणार आहे, ज्यामुळे आपलं एकदम मऊ असं पुरण मिळेल. तर इथे गरम गरम असताना जेव्हा आपण पुरण करतो तर एकदम पटकन होतं. तर असं पळीच्या मदतीने किंवा तुम्ही एखादा पेला किंवा ग्लास घेऊन सुद्धा असं गाळून घेऊ शकता. इथे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या करायच्या आहेत, त्यासाठी मी इथे असा छान असा पोळपाट तयार करून घेतलेला आहे. कापड बांधलेला आहे की ज्यामुळे पोळ्या छान अशा सरसर सरकतात. आणि इथे तुम्ही बघू शकता पुरण एकदम लोण्यासारखं मऊ झालेलं आहे आणि हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपल्याला जसं हवं आहे तसं पुरण तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण पुरणपोळी वळायची आहे. त्यासाठी इथे जे आपण पीठ तयार केलेलं होतं ते सुद्धा एकदम छान मऊ झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ आणि जे सारण आहे ते एकसारखं हवं आहे, म्हणजे पुरण जेवढं पातळ तेवढं पीठसुद्धा पातळ आणि पुरण जेवढं घट्ट तेवढं पीठसुद्धा घट्ट. अशा प्रकारे आपल्याला पुरण आणि पीठ हवं आहे. तर इथे मी छान असा एक गोळा घेते आणि यानंतर या गोळ्याची आपण छोटीशी वाटी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी थोडंसं पीठ लावलं आणि याची अशी वाटी तयार करून घेतली. आणि यानंतर जेवढा आपण गोळा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त आपण पुरण घालायचं आहे, कारण जेव्हा आपण कमी पुरण घालतो तर कधीकधी पुरण कडांपर्यंत पोचलं जात नाही. आणि यानंतर अगदी हळवार अगदी हलक्या हाताने छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या गोळ्याला असं पीठ लावायचं आहे, व्यवस्थित सगळीकडून पीठ लावून घ्यायचं आणि यानंतर आपण याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की जो मी गोळा मिटवताना जी बाजू होती ती मी खाली ठेवलेली आहे आणि दुसरी बाजू वरती केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की किती मस्त अशी पोळी लाटली गेलेली आहे. तर पोळी लाटत असताना आपण अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे आणि पुरणपोळी सारखी उलटपालट करायची नाही. साधारण एकदा किंवा दोनदाच आपण पुरणपोळी उलटायची आहे, यापेक्षा जास्त पुरणपोळी उलटायची नाही, नाहीतर ती फाटली जाते. आणि पुरणपोळ्या किती मोठ्या करायच्या छोट्या करायच्या ह्या आपल्या आवडीवरती आपण ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे गोळा बनवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. पुरणपोळी भाजण्यासाठी इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा आपल्याला मध्यम गरम असायला हवा, जास्त कडकडीत किंवा लो नको. आणि गॅस फ्लेम हा मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायचा आहे, जास्त लो किंवा जास्त हाय ठेवायचं नाही. आणि यानंतर आपण पुरणपोळी छान अशी भाजून घेतोय. तर साधारण पुरणपोळी घातल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की अर्धा मिनिट झालेला आहे आणि पोळीचा रंगसुद्धा बदलल्यासारखा दिसतोय. तर आपण पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे. आता या बाजूने पण आपण 1 मिनिट छान असं भाजून घ्यायचे आहे तोपर्यंत. आणि इथे तुम्ही बघू शकता की खालची बाजू छान अशी भाजून तयार होईपर्यंत वरती मस्त अशी टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. आता यावरती आपण तेल किंवा तूप लावायचं आहे आणि मस्तपैकी दोन्ही बाजूनी छान खरपूस अशी आपली मौसूद पुरणपोळी अशी भाजून घ्यायची आहे. तर मंडळी इथे आपली मस्त काटापर्यंत फुलणारी पुरणपोळी तयार झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर मंडळी कशी वाटली माझी साधी सोपी पुरणपोळीची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर तुम्ही अशी नक्की करून पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी तुम्ही आपल्या होम कुक्सच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.